नमस्कार, मी श्रीधर ढगे. OTT न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आपण सकाळपासून मराठा आंदोलन मुंबईमध्ये कव्हर करत आहोत. सकाळी 10 वाजता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात केली. त्यानंतर आझाद मैदान गर्दीने तुडुंब भरून गेलं होतं. तसेच CST असो, मंत्रालय परिसर, मरीन ड्राईव्ह आणि मुंबईच्या विविध रस्त्यांवर मराठ्यांच्या जथ्थेचे जथ्थे दिसून आले. दुपारी साधारणतः 12 वाजतानंतर मुंबईत पाऊस सुरू झाला आणि आता सायंकाळचे 5:30 वाजत आहेत, तरीसुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मराठा आंदोलक पावसातसुद्धा आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर दिसत आहेत. घोषणाबाजी सुरू आहे. CST स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक जमले आहेत आणि मराठा आंदोलनाची होणारी गर्दी पाहता येथील ज्या रस्त्यावरच्या हातगाड्या असतात किंवा फेरीवाले असतात यांना कदाचित पोलिसांनी ते स्टॉल लावू दिले नाहीत. त्यामुळे खाद्यपदार्थ आणि इतर वस्तूंची टंचाई भासत आहे. त्यामुळे लोकांना सोबत जे काही अन्न आणलं आहे किंवा काही जेवणाच्या वस्तू आणल्या आहेत ते बनवून वितरण करताना लोक दिसत आहेत. तसेच स्थानिक मराठा समाजाच्या लोकांनीसुद्धा इथं आंदोलकांसाठी काही जेवणाची आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सायंकाळी 6 वाजता न्यायालयाच्या निर्णयानुसार एक दिवसाची जी परवानगी आहे ती संपणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत. नुकतीच मुख्यमंत्र्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मंत्रिमंडळाने जी उपसमिती नेमली आहे ही समिती आंदोलकांशी चर्चा करून सकारात्मक मार्ग काढेल असे त्यांनी सांगितले. काही ठिकाणी आंदोलकांनी रास्ता रोकोचा प्रयत्न केला, मात्र जेव्हा पोलिसांनी त्यांना विनंती केली तेव्हा त्यांनी रास्ता रोको मागे घेतला आणि कुठेही अद्याप या आंदोलनाला गालबोट लागलेलं नाही. म्हटलं मुंबईचे रस्ते, अनेक रस्ते जाम आहेत, वाहतुकीला अनेक ठिकाणी अडथळा येत आहेत, कारण मराठा आंदोलक जे आहेत यांचा मोठ्या प्रमाणावर ओघ हा मुंबईमध्ये सुरू आहे. आणि आता सायंकाळी 6 वाजतानंतर जरांगे पाटील काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण आंदोलकांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आंदोलन या भूमिकेवर ठाम आहेत की जोपर्यंत आम्हाला आरक्षणाबाबत काही ठोस निर्णय शासनाकडून मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि जी शिंदे समितीची शिफारशी आहे, जे मुदतवाढ शिंदे समितीला मिळालेली आहे, या विषयावर सुद्धा शासनाकडून आंदोलकांना काही आश्वासनं देण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. आणि मंत्रिमंडळाने जी उपसमिती नेमली आहे त्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा जरांगे पाटील यांच्याशी काय चर्चा करतात आणि हे आंदोलन मागे घेतलं जातं की आंदोलन आणखी वाढतं हे आता आपल्याला काही वेळात कळणार आहे. आझाद मैदानावर सध्या भर पावसात आंदोलक तिथं आहेत आणि या आंदोलनाचे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आपण आपलं OTT news channel पाहत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मराठा आंदोलनाची प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील. मी सध्याच आता आंदोलन कव्हर करून थोडं आलो आहे. पावसात खूप भिजलो होतो, थोडं फ्रेश झालो आहे आणि परत आता पाऊस तर काही थांबायचं नाव घेत नाही आहे, पण थोडा पाऊस कमी झाला की परत मी CST Azad Maidan याकडे जाण्याचा प्रयत्न करील, कारण इथं टॅक्सीसुद्धा अवेलेबल नाही आहे, ट्रॅफिक जाम आहे आणि जाण्यासाठी पायीच जावं लागतं आणि आझाद मैदानाचं अंतर आणि मी सध्या <clears throat> marine drive परिसरामध्ये एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. इथून पायी जाऊन मला सर्व आंदोलन कव्हर करून आपल्या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील ऑन टाईम टुडेच्या प्रेक्षकांसाठी, राज्यातील प्रेक्षकांसाठी जी काही शक्य आहे तितकी वस्तुनिष्ठ आणि सत्य माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. त्यासाठी आपण OTT न्यूजशी जुळलेले राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही काही नवीन व्हिडिओ जर पोस्ट केला तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि आंदोलनाची अपडेट काय आहे आणि खरं चित्र काय आहे ग्राउंड लेवलचं, कारण आपण ग्राउंड लेवलवर इथं पाहतोय काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी काही चुकीच्या बातम्यासुद्धा येत आहेत, त्यावर कोणताही विश्वास ठेवू नका. आंदोलन अत्यंत शांततेत सुरू आहे, लोकांमध्ये उत्साह आहे, रोषसुद्धा आहे, पण आंदोलनाला कुठेही गालबोट लागलेलं नाही. पोलीस प्रशासनाकडून सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळल्या जात आहे. आंदोलकांना समजावून सांगून त्यांना व्यवस्थित ठिकाणी जाण्याचे रस्ते वगैरे जे काय आहेत त्याबाबत मार्गदर्शन केलं जात आहे आणि बहुतांश ठिकाणी वाहतूक सुरळीत आहे, पण जे महत्त्वाचे भाग आहेत, गर्दीचे ठिकाणे आहेत, त्या मार्गावर जाता येत नाही, तिथं टॅक्सीसुद्धा नाहीत आणि वाहनांनासुद्धा ते रस्ते बंद केलेले आहेत. काही रस्ते जे आहेत फ्री एक्सप्रेस हायवेसारखे ते फक्त आंदोलकांसाठी मोकळे ठेवण्यात आलेले आहेत. आता थोड्या वेळानंतर आपण परत आंदोलनस्थळी जाऊन याची डिटेल्स सर्व तुमच्यापर्यंत आणूच. पाहत राहा OTT news. धन्यवाद. दरम्यान या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली ते सुद्धा आपण जाणून घेऊया.
मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत. त्यांनी देखील सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपल्याला नियमाने उपोषण करायचं आहे.
आणि सगळ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. शासनाची पण भूमिका सहकार्याचीच आहे, कारण आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगितलं की लोकशाही पद्धतीनं एखादं आंदोलन जर चालत असेल तर त्या आंदोलनाला कुठलीच मनाई करण्याचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये चर्चेतनं प्रश्न सोडवायचे असतात, आंदोलन त्याचा एक मार्ग असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य पाहिजे ते सरकारच्या वतीनं आम्ही करतो. विशेषतः माननीय उच्च न्यायालयाने जे काही आदेश दिले आहेत त्या आदेशानुरूप त्या ठिकाणी सगळं सहकार्य चाललंय. हे खरं आहे की काही तुरळक प्रमाणात आंदोलकांनी काही ठिकाणी रास्ता रोको केला, थोडं ट्रॅफिक डिस्ट्रप्शन केलं, पण पोलिसांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याही ठिकाणी आंदोलकांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या त्या जागा मोकळ्या केलेल्या आहेत. पण अर्थात इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर काही ना काही ट्रॅफिकचं डिस्रप्शन हे होत असतं, ते डिस्रप्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थात या सगळ्या गोष्टींमध्ये एकाच गोष्टीची खबरदारी निश्चितपणे घ्यावी लागेल की काही लोकच जरा वेगळ्या पद्धतीनं वागतात आणि त्यांनी मग संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं. तर अशा प्रकारे कोणी वागू नये याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांनीही तशाच प्रकारचं आवाहन केलेलं आहे की कोणीही अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडमुठेपणानं या ठिकाणी वागू नये. शेवटी मी देखील सगळ्या आंदोलकांना हेच आवाहन करणार आहे, कारण आज त्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रशासनाला काम करावं लागणार आहे. आता हे काही शासनाच्या निर्देशाने नाहीये, उच्च न्यायालयाच्या निर्देशाने प्रशासन काम करणार आहे. त्यामुळे प्रशासनावरही काही बंधनं त्या ठिकाणी जी काही उच्च न्यायालयाने टाकलेली आहेत ती त्यांना पाळावी लागतील. अर्थात त्या बंधनात राहून लोकशाही पद्धतीनं सगळं सहकार्य हे त्या ठिकाणी प्रशासनही करत आहे आणि सरकारचंही त्या संदर्भात कुठलंही वेगळं मत नाहीये.
साहेब,
3 दिवसाची अट
होते की एकतर एक दिवसापुरतं हे आंदोलनाला परवानगी होती, तर पुढे काय स्टँड कारण त्यांचं म्हणणं असं
मला असं वाटतं की त्यांनी पुन्हा परवानगी मागितलेली आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून जी काही उच्च न्यायालयाने निर्देश दिले त्याच्या चौकटीत राहून पोलीस त्याचा सकारात्मक विचार करतील जो काही, कारण शेवटी आता हा निर्णय प्रशासन आणि आंदोलनकर्ते यांच्यातला निर्णय आहे. तर माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाच्या अनुरूप मला असं वाटतं की प्रशासन सकारात्मक त्या संदर्भातला विचार करेल आणि शेवटी या आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातही जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की आम्ही एक एम्पावर्ड कमिटी देखील तयार केलेली आहे, मंत्रिमंडळाची उपसमिती त्या ठिकाणी आहे. या उपसमितीला यापूर्वीच ज्यावेळेस ॲडव्हान्समध्ये काही मागण्या आल्या होत्या त्या मागण्या आम्ही अग्रेषित केलेल्या आहेत, तेही त्याच्यावर विचार करतायत. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील, कशा प्रकारचे मार्ग कसे काढता येतील असा प्रयत्न आहे. मी असेल, एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही संपर्कात आहोत.
आम्ही समितीला सांगितलेलं आहे की त्यांनी त्या संदर्भात चर्चा करून आमच्याशी चर्चा करावी, जेणेकरून यातनं एक काहीतरी आपल्याला जो काही मार्ग काढता येईल तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. शेवटी एकच आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकापुढे येऊन उभे राहिलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात उभी राहू नये आणि म्हणून ओबीसी समाजालाही आपल्याला सांभाळावं लागेल, मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल. आणि शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो की आपण हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की गेल्या 10 वर्षामध्येच जेवढा काळ आमचं पहिलं युतीचं सरकार होतं, दुसरं युतीचं सरकार आणि आता तिसरं युतीचं सरकार, या काळातच मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे. इतर कुठल्याही काळात मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही. आरक्षण देण्याचं कामही आम्ही केलं आहे, सारथीचं कामही आम्ही केलेलं आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कामही
Incoming voice call.
आम्हीच त्या ठिकाणी करून उद्योजक तयार केलेले आहेत. आणि त्यासोबत पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता देखील आम्हीच सुरू केलेला आहे. परदेशी विद्यार्थ्यांना पाठवणं देखील आम्हीच सुरू केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या असतील किंवा वेगवेगळ्या असतील रोजगाराच्या, त्या सगळ्या आमच्या सरकारने त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत. कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाहीये, या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. पण त्याचवेळी काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे, कसे दोन समाज एकमेकासमोर आले पाहिजेत, कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे. काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले मी, त्यांचे प्रयत्न काय माझ्या लक्षात येतात, पण त्यांना मी सांगतो अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका, तुमचं तोंड भाजेल, हे मला त्यांना सांगायचं आहे. शेवटी मुंबई, महाराष्ट्र, आपलं सोशल फॅब्रिक या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आपल्याला एखादा निर्णय जो घ्यायचा असतो त्या निर्णयाचा दीर्घकालापर्यंत त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे अशा प्रकारचे निर्णय हे चर्चेतनं घ्यायचे असतात, सर्वसमावेशक घ्यायचे असतात. एकाला समोर करायचं, मग दुसऱ्याला नाराज करायचं, मग त्याला समोर आणायचं, अशा प्रकारचे प्यादे लढवणे, अशा प्रकारचे एकमेकासमोर लोक झुंजवणे हे या सरकारचं धोरण नाही. आम्ही त्यातनं प्रयत्नपूर्वक मार्ग
सर, तुम्ही चर्चेबद्दल बोलताय, आंदोलक आणि तुम्ही, आंदोलक आणि सरकारमध्ये काही चर्चेची शक्यता म्हणजे काही त्या संदर्भात काही पावलं?
या दोघांमध्ये एक सकारात्मक चर्चा व्हावी आणि सकारात्मक चर्चेमधून या गणेशोत्सव काळामध्ये, सणासुदीच्या काळामधलं आंदोलन हे कुठेतरी तोडगा निघावं या संदर्भात
निश्चितपणे मी आपल्याला सांगितलं की आपण त्याकरताच ही समिती तयार केलेली आहे. ती समिती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर विचार करते आहे, त्याच्यानंतर चर्चा देखील करेल. जी काही चर्चा त्या ठिकाणी आवश्यक आहे ती चर्चा करून तोडगा काढायचा प्रयत्न करू.